नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी व्याकरण मालिकेत आज आपण शिकणार आहोत खूप महत्त्वाचा शब्द प्रकार, तो म्हणजे आहे सर्वनाम. सर्वनाम हे स्काॅलरशिप परीक्षा असो वा शालेय परीक्षा असो किंवा व्याकरणाची मूलभूत समज असो, यासाठी हा प्रकार खूप महत्त्वाचा आहे. चला तर मग सुरू करूयात. तर सर्वनाम म्हणजे काय हे पाहणार आहोत. नामाऐवजी वापरला जाणारा शब्द असा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच एखाद्या नामाचा वारंवार उल्लेख टाळण्यासाठी वापरला जाणारा जो शब्द असतो त्यास सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ, दर्श शाळेला गेला, तो खूप हुशार आहे. तर या वाक्यात दर्श हे नाम आहे आणि तो हे सर्वनाम आहे. म्हणजेच या वाक्यात तो हा शब्द दर्श या नामाऐवजी वापरला आहे. सर्वनामाचे एकूण 6 प्रकार पडतात. पहिला आहे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, दुसरा आहे दर्शक सर्वनामे, तिसरा आहे संबंधी सर्वनामे, चौथा आहे प्रश्नार्थक सर्वनामे, पाचवा आहे अनिश्चित सर्वनामे आणि सहावा आहे आत्मवाचक सर्वनामे. असे सर्वनामाचे एकूण 6 प्रकार पडतात. तर आपण सर्वनामाचा पहिला प्रकार पाहूयात, पुरुषवाचक सर्वनाम. तर याची व्याख्या आहे, व्याकरणात व्यक्तीच्या किंवा वस्तूच्या वर्गास पुरुष असे म्हणतात. व्यक्तीस किंवा उद्देशून ज्या सर्वनामाचा उपयोग केला जातो त्यास पुरुषवाचक सर्वनामे असे म्हणतात. या सर्वनामाचे एकूण 3 प्रकार पडतात, ते पुढील प्रमाणे. 1 नंबर आहे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, 2 नंबर आहे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आणि 3 नंबर आहे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. असे पुरुषवाचक सर्वनामाचे एकूण 3 उपप्रकार पडतात. तर आपण पहिला प्रथम पुरुषवाचक सर्वनाम हे पाहणार आहोत. बोलणारा स्वतःविषयी बोलताना ज्या सर्वनामाचा उपयोग करतो त्यास प्रथम पुरुषी सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ मी, आम्ही, आपण, स्वतः इत्यादी. यानंतर आहे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. बोलणारा ज्याच्याशी बोलावयाचे आहे त्याचा उल्लेख करताना ज्या सर्वनामाचा उपयोग करतो त्या सर्वनामास द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ तू किंवा तुम्ही. यानंतर पाहूयात 3 नंबरचा उपप्रकार, तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. म्हणजेच बोलणारा दुसऱ्या व्यक्तीशी बोलताना व तिसऱ्या व्यक्तीचा उल्लेख करताना ज्या सर्वनामाचा वाक्यात उपयोग करतो त्या सर्वनामास तृतीय पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ तो, ती, ते आणि ते, त्या, ती इत्यादी.
तर 2 नंबरचा प्रकार आहे दर्शक सर्वनामे, म्हणजेच जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्याकरिता जे सर्वनाम वापरले जाते त्यास दर्शक सर्वनामे असे म्हणतात. उदाहरणार्थ हा, ही, हे आणि तो, ती, ते इत्यादी. यानंतर आपण सर्वनामाचा तिसरा प्रकार पाहणार आहोत, संबंधी सर्वनामे. वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दाखवणाऱ्या सर्वनामास संबंधी सर्वनामे असे म्हणतात. उदाहरणार्थ जी, जी, जे, ज्या इत्यादी. तर यानंतर पाहूयात आपण चौथा प्रकार, प्रश्नार्थक सर्वनामे. म्हणजेच ज्या सर्वनामाचा उपयोग वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी केला जातो त्या सर्वनामास प्रश्नार्थक सर्वनामे असे म्हणतात. उदाहरणार्थ कोठे, काय, किती, केव्हा, कोण, कधी इत्यादी. यानंतरचा प्रकार आहे पाचवा, अनिश्चित सर्वनामे. तर याची व्याख्या होते, वाक्यातील प्रश्नार्थक सर्वनाम ती कोणत्या नामाबद्दल आली आहेत ते निश्चितपणे सांगता येत नाही तेव्हा अशा सर्वनामांना सामान्य सर्वनामे किंवा अनिश्चित सर्वनामे असे म्हणतात. यानंतरचा लास्टचा प्रकार आहे आत्मवाचक सर्वनामे. म्हणजेच एकाच वाक्यात आधी आलेल्या नामाचा किंवा सर्वनामाचा पुन्हा पुन्हा उल्लेख करताना ज्या सर्वनामाचा उपयोग होतो त्याला आत्मवाचक सर्वनामे असे म्हणतात. उदाहरणार्थ आपण, स्वतः इत्यादी. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.